तसं म्हटलं ना की वांगी ही सगळ्यांनाच आवडत असते. आपण हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती गेलो तर आवडीने आपण भरला मसाला वांग्याची ऑर्डर देत असतो. ते वांगं ना खूप चटपटीत लागत असतं आणि आपण ना खाताना काय बोलतो, घरी अशी वांग्याची भाजी ना बनवायला पाहिजे. तर आज आपण अगदी हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने भरली मसाला वांगी बनवली जातात ना त्याच पद्धतीने मसाला तयार करून ही वांगी बनवणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि जर ती तुम्हाला आवडली तर तुमच्या कुटुंबात, तुमच्या फॅमिलीमध्ये, मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. तर चला पटकन रेसिपीला वळू. इथे मी अर्धा किलो वांगी घेतलेली. वांग्याला काटे असतात त्यामुळे ती काट्याचा जो भाग असतो तो मी काढून घेतलेला आहे. मी खाताना दांडकीसुद्धा आपल्याला चावून चावून खाता आली पाहिजे. मसाल्यामध्ये इथे बघूया, धने घेतलेले, जिरे घेतलेले, बडीशेप घेतलेले, पांढरे तीळ घेतलेले, खसखस घेतलेली, फुटाणा डाळ घेतलेले, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आणि खोबरं घेतलेले. आता डाळ, धने हे प्रत्येकी मी एक एक चमचा घेतलेला आहे. पोहे खायचा जो चमचा असतो ना तो एक एक चमचा घेतलेला आहे आणि हा सगळा मसाला आपल्याला ना इथे भाजून घ्यायचा. खोबरं घेतलेलं आहे, खोबरं, आलं आणि लसूण हे खोबऱ्याबरोबरच आपल्याला तेलामध्ये चांगलं भाजवून घ्यायचं. खोबरं ना इथे कच्चं अजिबात ठेवायचं नाही, चांगलं लालसर होईपर्यंत भाजायचं. कोथिंबीरच्या पाठीमागचे जे जाड दांडे असतात ना ते दांडे मी इथे घेतलेले. कोथिंबीर घेतलेली नाही आहे, पाठीमागचा दांडा घेतलेला आहे. मसाला आपला भाजून झाला की आपल्याला काय करायचं आहे, मसाला मिक्सरला वाटून घ्यायचा. सगळ्यात पहिला कोरडा मसाला मी इथे वाटून घेतलेला आहे. नंतर खोबरं, कोथिंबीरचे दांडे, आलं लसूण आणि शेंगदाणे मी इथे पहिलेच भाजून घेतलेले. भाजून घ्या, नाहीतर कच्चे घातले तरी काही हरकत नाही. कोरडं वाटायचं सगळ्यात पहिलं आणि नंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला हा मसाला बारीक वाटून घ्यायचा. तुम्हाला जितका बारीक वाटता येईल तितका वाटायचा. पाणी थोडंसं वाटताना माझं इथे जास्त झालेलं आहे, तुम्ही पाणी कमी घाला म्हणजे मसाला जरासा असा घट्ट वाटला जाईल. एका ताटामध्ये आपल्याला मसाला काढून घ्यायचा आहे. भरपूर कोथिंबीर चिरून यामध्ये घालायची आणि मीठ घालायचं, हळद घालायची, हिंग घालायचं आणि जे आपले कोरडे मसाले असतात ना नेहमीच्या भाजीला वापरतो ते सगळे यामध्ये तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार. त्यानंतर ना वांगी आपल्याला अशी मधी चिरून घ्यायची. आता मी इथे मीठ घातलेलं आहे. मसाला व्यवस्थित वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचा या पद्धतीने. आता इथे जर तुम्हाला वाटलं तर थोडा शेंगदाण्याचा कूट तुम्ही यामध्ये घालू शकता. मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला की आपल्याला काय करायचं आहे, वांग्यामध्ये मसाला चांगला भरून घ्यायचा. जितक्या तुम्हाला व्यवस्थित भरता येईल, दाबून भरता येईल तेवढा तुम्ही वांग्यामध्ये भरून घ्यायचा. वांग्यामध्ये मसाला भरला ना काय होतं, वांग्याची आतली बाजू जी असते ना ती खाताना आळणी लागते. असा मसाला भरून केला ना की मीठ मसाला व्यवस्थित त्यामध्ये मुरला जातो, मग त्याचा आळणीपणा जो असतो ना तो अजिबात लागत नाही आणि चव खूप छान लागते. मसाला इथे भरून झालेला आहे. आता आपण शिजायला घालणार आहे. पळीभर, मोठी पळीभर तेल यामध्ये घातलेले, जिरी मोहरी घातलेली आहे. बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. आता मी इथे टोमॅटो अजिबात वापरलेला नाही आहे किंवा वाटणातसुद्धा आपण कांदा टोमॅटो अजिबात वापरलेला नाही आहे. म्हणून तर मी म्हटलं की मसाला आपण थोडा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, ज्याने आपण अगदी हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती खातो ना तशी त्याची चव लागली पाहिजे. कांदा परतला की त्यामध्ये फक्त हळद, हिंग आणि अर्धा चमचा लाल तिखट आपल्याला घालायचं आहे, कारण आपला जो मसाला आहे ना त्याला चांगला कलर आला पाहिजे. वांगी घालून परतून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि वांगी शिजायला ठेवायचं. अगदी 10-15 मिनिटांमध्ये वांगी चांगली शिजली जातात. आणि लक्षात ठेवा, गॅस मोठा ठेवायचा नाही, बारीक गॅसवरती आपल्याला वाफेवरतीच आपल्याला मसाला आणि वांगी चांगली शिजवून घ्यायची. बघू शकता 10-15 मिनिटांनी मस्त अशी तरी आलेली आहे, मसाल्याला कलर आलेला आहे, वांगी छान शिजली गेलेली आहे आणि एकदम छान असा वास सुटलेला आहे. तर अशा पद्धतीने ना तुम्ही हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती ज्या पद्धतीने भरली मसाला वांगी मिळतात ना, असा मसाला बनवून तुम्ही अगदी परफेक्ट रेसिपी बनवू शकता. एकदा बनवली ना तर नेहमी तुम्ही हीच रेसिपी बनवाल आणि नेहमी बाजारात गेला की वांगी मात्र विकत आणायला विसरणार नाही. रेसिपी आवडली असेल ना लाईक शेअर नक्की करा.